आमदार हरीश पिंपळे यांनी सभागृहात आपल्या सहमंत्र्यांना सुनावले खडे बोल. मूर्तिजापूर तालुका प्रतिनिधी. सुरू असलेल्या अधिवेशनात आमदार हरीश पिंपळे यांनी सभागृहात आपल्याच मंत्र्यांना सुनावले खडे बोल. विषय संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे. अकोला जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सर्वोपचार रुग्णालय अकोला येथे एम आर I machine नसल्यामुळे रुग्णांची गैरसोय होत होती. एम आर I machine खरेदीसाठी प्रस्ताव दोन हजार सतरामध्ये वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाकडे तयार करून पाठवण्यात आले होते. सदर मशीन खरेदीसाठी दहा कोटी नव्वद लाख रुपये इतका निधी दिला होता. काय सदर निधी परत गेला काय, हे खरे आहे का? या संदर्भात मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे विधान परिषदमध्ये आक्रमक झाले. संपूर्ण अकोला जिल्ह्यात नेहमी गोरगरीब जनतेचे सेवेसाठी तत्पर राहून त्यांची काळजी घेणे, त्यांना आवश्यक वेळी मदत करणे तसेच रुग्णांविषयी सुद्धा गंभीर त्याने त्यांच्या समस्या निकालात काढण्यासाठी पुढाकार घेतात. अशा परिस्थितीत प्रलंबित असलेले एम आर I मशीनच्या संदर्भात दिरंगाई का करण्यात आली? या ठिकाणी बुलढाणा, अमरावती तर वाशिम जिल्ह्यातून सुद्धा रुग्ण उपचारासाठी या ठिकाणी येतात. त्या गरजवंत रुग्णांना वेळेवर एम आर I मशीनचा आधार न मिळाल्यामुळे त्यांना आर्थिक भुर्दंड बसलेला आहे. मूर्तिजापूर मतदारसंघाचे आक्रमक आमदार हरीश पिंपळे यांनी त्यांच्या सरकारमध्ये असलेले मंत्री डॉक्टर हसन मुश्रीफ यांना एम आर I machine संदर्भात आमदार हरीश पिंपळे आक्रमक होऊन खडेबोल सुनावले. एम आर I machine संदर्भात दिरंगाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी सुद्धा विधानसभेत केली आहे.
अध्यक्ष महाराज, माझा मंत्री महोदयाला प्रश्न आहे की दोन दोन वर्ष आरोग्याच्या संदर्भात असलेल्या आमच्या अकोला जिल्ह्यात बुलढाणा, वाशिम, अमरावतीहून पेशंट येतात आणि कोण्या देशात, कोण्या राज्यात, कोण्या जिल्ह्यात असं नाही की प्रतिसाद भेटत नाही मशीनले, ते मशीनसाठी. आणि हे असं उत्तर देतात सभागृहाले, सभागृह दिशाभूल करून राहिले. अध्यक्ष महाराज, माझा प्रेसिकी प्रश्न आहे की इतक्या महत्वाच्या असलेल्या मशीनसाठी दोन वर्ष उशीर का लागला आणि लागला याच्यात कोण दोषी आहे? जर दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केल्या जाणार का? आणि दोन वर्षात ज्या पेशंटचं नुकसान झालं, आज पेशंट गरीब गरीब श्रीमंत सगळे लोक तिथे जीएमसीला येतात. आज त्या लोकांना बाहेर चार चार पाच पाच हजार रुपये लाईन लावून त्यांना पेशंटला तपासासाठी, त्यांचं ट्रीटमेंट करण्यासाठी द्यावं लागतात. तर त्यांचं जे आर्थिक नुकसान झालं असेल, अशा सगळ्यांचं दोन वर्षात जे तुम्ही उशीर केला.